कागल तालुक्यातील माध्याळ इथं ऊस शेतीत गांजाची झाडे लावणाऱ्या एकाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतले. दिनकर कृष्णा राणे असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून सुमारे दोन लाख वीस हजार पाचशे सत्तर रुपयांचा एकवीस किलो नऊशे सत्तावन्न ग्रॅम ओला गांजा जप्त केलाय. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील अंमली पदार्थांचा साठा आणि तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मुरगुड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील माद्याळ इथं एका शेतकऱ्यानं ऊस शेतीमध्ये गांजा शेती केल्याची माहिती मिळाली होती. या अनुषंगानं कारवाई करत स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ऊस शेतीमध्ये गांजाची झाडे लावणाऱ्या दिनकर कृष्णा राणेला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी त्याच्याकडून दोन लाख वीस हजार पाचशे सत्तर रुपयांचा एकवीस किलो नऊशे सत्तावन्न ग्रॅम ओला गांजा जप्त केलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुडगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार अशोक पवार, समीर कांबळे, राजू कांबळे, अरविंद पाटील, विजय इंगळे, रोहित मर्दाने, अनिकेत मोरे, युवराज पाटील, प्रशांत कांबळे, सतीश जंगम, हंबीर अतिग्रे, राम कोळी, रुपेश माने, सोमराज पाटील, विशाल खराडे आणि सहकार्यांनी मिळून केली आहे.